मी Rahul Kulkarni. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या ह्या टप्प्यावरती महाराष्ट्रातलं सर्वात महत्वाचं आणि उत्तम व्यक्तिमत्व श्री शरद पवार आपल्यासोबत आहे. त्यांची काही वेगळी ओळख करून द्यायची गरज नाही. सागर कुलकर्णी माझ्याबरोबर आहे. सर, तुम्ही शतायुषी व्हावं असं महाराष्ट्रातल्या प्रत्येकाची इच्छा आहे.
आभारी.
<laughs> तुम्ही शतायुषी व्हावं अशी महाराष्ट्रातल्या प्रत्येकाची इच्छा आहे, पण काही जणांच्या मते तुमची ही शेवटची निवडणूक, काही जणांच्या मते तुमची ही शेवटची निवडणूक.
कुणी काही म्हणा, माझं जो काही मी काम करू शकतो, हिंडू शकतो, फिरू शकतो, तो काही मी करत आहे. हे सगळं कशात निघालं?
हम्म.
तर मी एके ठिकाणी असं म्हणलं की मी आता डायरेक्ट इलेक्शनच्या प्रोसेसमध्ये नाही,
ओके. हम्म.
मी निवडणुकीला उभं राहणार नाही. मी एकोणीसशे सदुसष्ट साली पहिली निवडणूक लढलो आणि तेव्हापासून आजपर्यंत सतत मी कुठल्या ना कुठल्या तरी हाऊसमध्ये आहे.
हम्म.
कधी विधानसभा, कधी विधान परिषद, कधी लोकसभा, कधी राज्यसभा, आणि ही छप्पन वर्ष सतत ही झालेली. मला महाराष्ट्रात किंवा देशामध्ये एकही दिवसाचा ब्रेक नाही. छप्पन वर्ष संसदीय राजकारणात, इलेक्टेड राजकारणात आहे असं कोण आहे मला माहिती नाही, पण मी आहे. आता त्यानंतर मी असं ठरवलं आणि आज नाही, दोन हजार चौदाला की आता डायरेक्ट लोकसभेची इलेक्शन लढवायची नाही, हे राज्यसभेत आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि त्या दृष्टीने इथून पुढे सुद्धा प्रत्यक्ष निवडणुकीला उभं राहणं, लोकांच्याकडे मतं मागणं आणि विजयाची अपेक्षा करणं ही प्रोसेस माझी आता थांबली आहे. पण याचा अर्थ असा नव्हे की मी सार्वजनिक जीवनातून निवृत्त झालो, पक्षाच्या कामातून मी दूर गेलो, देशाच्या राजकारणातून मी घरी बसलो, हे नव्हे. हे सगळं करता येईल, पण निवडणुका लढणार हे काम करावं असं मला वाटत नाही.
दा अजित पवार दादांचं असं म्हणणं होतं की बारामतीमध्ये मी सगळ्यात जास्त काम करतो. आता तुम्ही जसं मोठ्या साहेबांनी काम केलं म्हणून त्यांना कायम स्वीकारलं, तसं मलाही स्वीकारा, त्यांचा दावा आहे.
नाही, प्रश्न तो नाही. काम कसं काय आता म्हणजे आम्ही एकत्र होतो त्यावेळी मी सांगतो असं नाही की आम्ही निर्णय घेतला होता की मी लोकसभेच्या असाच्या हे सर्व मी महाराष्ट्रात राहणार नाही, मी दिल्ली जाणार आणि महाराष्ट्रातलं बारामतीचं स्थानिक काम सगळं अजितनी बघायचं.
हम्म, हम्म.
ज्या संस्था सगळ्या तिथं उभ्या राहिलेल्या आहेत, गेल्या वीस वर्षामध्ये तिथे सरकारी संस्था आहेत, साखर कारखाने, एक माणसाची निवड मी केलेली आहे.
बरोबर
तुम्ही आमदार, तुम्ही म्हणताय, तुम्ही बघा. तिथे साखर कारखान्याच्या सारख्या अन्य संस्था आहेत, त्या सगळ्या संस्थांचे प्रत्येकाची जबाबदारी निवड अथवा ती सगळी त्यांच्यावर आहे.
बरोबर
फक्त शैक्षणिक संस्था आणि शेती संशोधन संस्थेचा प्रमुख मी आहे. पण समाजकारण, राजकारण, लोकांशी संबंध अधिक अशा ज्या सगळ्या संस्था आहेत त्या सगळ्यांचा अधिकार इन्क्लुडिंग पक्ष हा त्यांच्या हातामध्ये दिला. बारामतीचा त्यावेळेला आम्ही एकत्र असताना जी पक्ष संघटना होती त्या पक्ष संघटनेत सुद्धा कोणी असावं हे मी कधी ठरवलं आहे.
बरोबर
ही सगळी अथॉरिटी त्यांनी दिलेली होती.
न्यू
बरोबर.
आता मला असं वाटतं हे जो विचार आम्ही स्वीकारला त्याच्यात तेही होते. त्या विचारांना मी महाराष्ट्रात समाजकारण केलं, राजकारणात उतरलो, त्याच्यात तेही होते. ज्याच्यामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टी किंवा तत्सम लोकांचे आम्ही संघर्ष केला, निवडणुका केल्या, त्याच्यात तेही होते. आज त्यांनी आमचा नेहमीचा विचाराचा रस्ता सोडला, दुसऱ्या रस्त्याने गेलेले. तो दुसऱ्या रस्त्याला गेल्यानंतर आम्हाला ती भूमिका अजिबात मान्य नाही, वैचारिकदृष्ट्या शक्य नाही. आणि त्यामुळे आम्हाला आमच्या विचाराच्या रस्त्याने जाण्याचा पर्याय नाही आणि त्या रस्त्याने आम्ही जातो.
नाही पण साहेब,
पण त्याच्यासाठी निवडणुका आल्या, निवडणुकीत त्यांनी वेगळा रस्ता घेतला, आम्हाला घ्यावा लागेल. कारण की लोकसभेची निवडणूक आली, त्यांनी त्यांच्या पत्नीला उभं केलं. सुप्रिया याच्या तीनदा निवडून आली होती तिथे, ती काही नवकी नव्हती. पार्लमेंटमध्ये तिचा परफॉर्मन्स उत्तम आहे. तिचा पार्लमेंटचा अटेंडन्स हा त्र्याण्णव टक्क्याच्या वर आहे, पार्टिसिपेशन अधिक आहे आणि संसदीय कामात तिने नाव कमवलं, एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा. आणि त्यामुळे ती उभी राहिली. होय, तिथे विरुद्ध ज्या विचाराचे आम्ही भांडलो त्यांना घेऊन आधी ती निवडणूक लढवली आणि बारामती यांच्या भागातल्या सगळ्या अथॉरिटी त्यांच्या हातात असताना लोकांनी निर्णय सुप्रियाच्या बाजूने दिला.
कालची तुमची मी देहबोली बघितली दिलीप वळसे पाटील यांच्या मतदारसंघातली, ती देहबोली आणि भाषा म्हणजे मी तुमच्याकडनं कधी गद्दार वगैरे शब्द ऐकले नव्हते. तुम्ही गद्दार म्हणाला तरी पुन्हा तीनदा म्हणाला की ह्यांना पाडा, ह्यांना पाडा, ह्यांना पाडा.
त्याचं कारणच होतं ना, कारण ते असं आहे की ज्यांच्याबद्दल मी बोललो त्यांचे राजकीय ह्याचा अनेक तुम्ही तपासा, तो माझ्याशी किती अस्वस्थ होता.
हा. हम्म.
बरोबर आहे.
त्याच्यात माझं काही कॉन्ट्रीब्युशन त्यांच्या समजण्यात, त्यांचे वडील माझे जीवाभावाचे सहकारी होते, माझ्यासाठी प्रगती करणारे होते आणि त्यांच्या सूचनेवर यांना जे जे काही शक्य असेल त्या सगळ्या गोष्टी दिल्या. विधिमंडळाने माझ्या व्यक्तिगत स्टाफ होत त्यांची सुरुवात माझ्या पर्सनल विधिमंडळाच्या जे माझं ऑफिस आहे त्या ऑफिसच्या स्टाफपासून त्यांना शिकायला मिळावं आणि एखाद्या कुटुंबाच्या व्यक्तीसारखं मी त्यांचा नेहमी त्यांचे अनेक संस्थेची जबाबदारी दिली.
हो.
आज मी वसंतदादा इन्स्टिट्यूट देशाचे साखर धंद्याचे सगळ्यात एक नंबरचे इन्स्टिट्यूट, त्याचा अध्यक्ष, त्याच्यात उपाध्यक्ष ते, मी रयत शिक्षण संस्थेचा अध्यक्ष, त्याच्यामध्ये उपाध्यक्ष ते आहेत. अनेक अशा संस्था आहेत की याच्यामध्ये सगळी जबाबदारी मी त्याचं नेतृत्व करतो.
हम्म.
अशा संस्थेच्यामध्ये माझ्यानंतर सहभाग हा त्यांचा. आणि असं सगळे केल्याच्या नंतर तुम्ही ज्या विचाराशी तुम्ही भांडलात त्या विचाराशी भांडून तुम्ही निवडणुका केल्यात, आमच्या सगळ्यांच्या सह विजयी झालात, त्या लोकांना त्या विचाराला सोडून तुम्ही चौकाची भूमिका घेता.
हम्म.
याचा अर्थ मतदारांची फसवणूक आहे आणि मतदारांची फसवणूक जाणकार व्यक्ती करत असतील तर त्यांच्या संबंधीची तुम्ही सक्त भूमिका ही घेण्याची आवश्यकता आहे.
हम्म.
ते काय जे मी बोललो ते त्याचं कारण हे
साहेब, पण म्हणजे अजितदादा असतील, सुनील तटकरे असतील, प्रफुल्ल पटेल असतील, असे सगळे नेते हे सांगतायत की आम्ही साहेबांच्या आदेशानेच अनेक वेळा भूमिका घेतल्या होत्या आधी.
नाही. साहेबां साहेबांशी ते बोलणे ही गोष्ट खरी आहे. ते बोलत होते आणि मी नाही म्हणत होतो.
हे सतत घडलं.
हे म्हणजे त्यांना काळजी होतं त्यांच्या केसेस
बरोबर.
तुम्हाला ठाऊक आहे.
हम्म.
आणि हे मी सांगायची गरज नाही. त्यामधले एक सहकारी सिनियर भुजबळ त्यांनी सांगितलं फार, त्यांनी स्वतः सांगितलं की मला जेलमध्ये जावं लागलं.
डिनाय पण केलं नंतर.
डिनाय केलं ते त्यांनी सांगितलं होतं हे खरं, आणि त्या सांगण्यामध्ये स्वच्छ भूमिका त्यांनी सांगितली होती, आम्हाला आज जायचं नसेल तर हे करण्याचं गत्यंतर नव्हतं. आणि ते आत्ता बोलले असतील जाहीर, तर खाजगी अनेकदा बोलले, माझ्याशी हे सगळे बोलले,
त्यावेळेसही बोलले होते सगळंच.
हे सगळे की आम्हाला आज जायचं तुम्हाला बघायचं का?
मग त्यांना कायम आधारवड म्हणून तुम्ही आहात, कायम इतर विषयांमध्ये सुद्धा तुम्ही कायम पाठीशी राहिलात. मग अशा ठिकाणी.
असं की मी सांगत होतो की चुकीचा रस्ता घेऊ नका. चूक चूक आपल्याकडे झाली असेल तर दुरुस्त करू. चूक दुरुस्त केल्याच्या नंतर लोक क्षमा करतात, लोकांचा तणाव होतो. पण त्या विचाराच्या विरुद्ध तुम्ही निवडून आलात, निवडणुका लढला, संघर्ष केला, त्यांच्या दावणीला जाऊन तुम्ही बसणार, लोकांना हे आवडणार नाही.
सर, मला दुरुस्त करा, कारण तुमचं राजकीय आकलन इतर कुणाहीपेक्षा महाराष्ट्रात सर्वोत्तम आहे. मी महाराष्ट्रात सत्तर ऐंशी टक्के भूभाग आत्ता फिरलोय. माझ्या मते लोकसभेला जसं वातावरण होतं तसं नाहीये, बरंचसं निवडलेलं आहे. तुम्ही चाळीस नवे उमेदवार दिलेत, उद्धव ठाकरेंना पण चाळीस नवीन उमेदवार दिले, हे नवीन ऐंशी चेहरे आहेत. तुमची राजकीय ताकद महाराष्ट्र जाणतो. शिवाय अनेक मतदारसंघामध्ये बंडखोरी झाली. तर आमचं असं आकलन आहे की शरद पवार साहेबांचे चाळीस, उद्धव ठाकरे साहेबांचे चाळीस आणि हे बंडखोर हेच महाराष्ट्राच्या विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचा निकाल लावतील. तुमचं याबद्दलचं मत काय?
मला असं वाटत नाही, निवडणूक ही यावेळेला लोकसभेपेक्षा वेगळी आहे. आणि त्याचं कारण लोकसभेच्या इलेक्शनमध्ये जो मार बसला, फटका बसला सत्ताधारी पक्षाला, त्याच्यातून त्यांनी अनेक गोष्टी अशा केल्या आहेत की लोकांना आपल्यावर कसं घेतात.
ते सावरले.
लाडली बहीण पंधराशे रुपये आणि आजचे पंधराशे पुढच्या दोन महिन्याचे बेरोजगार मुलांच्यासाठी काही आणखी काही काही अशा अनेक सगळ्या गोष्टी केल्या आहेत की ज्या गोष्टी आत्ता जे करतायत त्या गोष्टीच्या संबंधी नरेंद्र मोदी जाहीरपणाने रेवजी कल्चर म्हणून बोलत होते, चुनावी जुमला म्हणून बोलत होते.
हम्म.
हे जे बोलत होते मोदी आणि त्यांचे महाराष्ट्राचे सहकारी, त्या सगळ्या गोष्टी त्यांनी या गेल्या सहा महिन्यात केल्या आणि त्यांचं निवडणूक त्या मार्गाने जिंकायची हे त्यांचं सूत्र आहे. जे काही त्यांनी केलं त्याचा काहीच परिणाम होणार नाही असं मी म्हणत नाही.
हम्म, तेच मी म्हणतो.
पण
हम्म.